Hello, good morning. आणि हे पहा, वातावरण आज किती छान झालेलं आहे. तर विकेंड असलं ना की पावसाला जणू बरोबर कळतं आणि शनिवारी ना जोरदार पावसाला सुरुवात होते.
Yeah. Good morning, good morning, good morning.
Class झाला आणि जशी मी किचनमध्ये एंट्री घेतली तेव्हा पाहिलं की नम्रताने ना आज सगळं किचन अगदी चकाचक केलेलं. तरी मी म्हटलं की आज नम्रताचा खूप आतमध्ये आवाज चाललेला, काय नक्की चाललेलं आहे. आणि जेव्हा मी उठून आले क्लास झाल्यानंतर तर I was shock आणि खरंच एकदम चकाचक केलेलं होतं. आणि एक आहे की आम्ही आज दोघांनी नाश्ता केला नव्हता, कारण ना आमच्या इथे पाण्याचा पण प्रॉब्लेम चालू आहे. तर त्यामुळे पाणी आज नऊ वाजता आलं आणि नऊ वाजता क्लासच्या मुलांची सुरुवात झालेली असते येण्याची. मग त्यामुळे मी क्लासमध्ये होती. मग नम्रताने ना पाणी पण भरून घेतलं आणि त्यानंतर जेवढी पाण्याची कामं आहेत, क्लिनिंग आहे, बाथरूम टॉयलेट सगळं क्लिनिंग वगैरे सगळं सगळं तिने करून घेतलं. आणि त्यानंतर आता मी घेतलेला आहे मस्त एकदम नाश्ता करायला. तर आता रेग्युलर चपाती खायचा आज कंटाळा आलेला तिलासुद्धा आणि मलासुद्धा. तर म्हटलं चल काहीतरी नवीन ट्राय करूया. तर यासाठी आता फ्रीजमध्ये पाहिलं तर थोडंसं कोबी होता, तर एक कोबी, टोमॅटो आणि कांदा घेतला, तेवढं कट केलं. आणि काल ना शुक्रवार बाजारमधून बीटरूट आणलेला होता, तोसुद्धा थोडासा घेतला आणि अगदी बारीक चॉप केला. त्यानंतर फ्रीजमधलं पीठ घेतलं, कारण चपात्यांसाठी पीठ मळून ठेवलेलं होतं. तर ते पीठ घेतलं आणि त्यातले फक्त दोनच गोळे केले आणि अगदी पातळ छान असं ना त्याला लाटून घेतलं, कारण जेवढं पातळ आपण लाटू ना तेवढंच नाश्ता खातानासुद्धा छान वाटेल. आणि ही रेसिपी ना मी आधी कधी केलेली नाही आहे, तर म्हटलं आज आपण चला ट्राय करूया काहीतरी वेगळं असं. त्यामुळेच मग सुरुवात केली आणि पातळ अशी ना एक चपाती लाटून घेतली. त्यानंतर त्याच्यावरती शेजवान सॉस घातला. कोणताही सॉस आपण असेल तर घालू शकतो, पण अगदी थोडासाच घातला आणि थोडंसं पीठ भुरभुरलं. त्यानंतर ना त्याची त्याचं असं रोल करून घेतलं आणि रोल पण व्यवस्थित एका साईडनेच आपल्याला फिरवायचं आहे. त्यानंतर ना त्याला एकदम पातळ असे बारीक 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 त्याचे पीसेस करून घेतले. तर खूप छान, जसं की आपण भाकरवडीसाठी कट करतो ना, अगदी त्याच प्रकारे इथे कट करून घेतलं. आणि दुसरीकडे मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, त्याच्यावरती चाळण ठेवली, तेल लावलेलं आहे चाळणला आणि सगळे जे तुकडे केलेले आहेत पिठाचे ते त्यात घातले. त्यानंतर पुन्हा अजून एक रोल केलं, पण हे रोल ना मी प्लेन ठेवलं, म्हणजे खाताना काय डिफरन्स कळेल का मला पाहायचं होतं. बट हे सुद्धा आता मी त्याच्यामध्येच घातलं, कारण कसं एकत्र दोन्ही पण वाफवून होतील. आणि वाफवायला काय नाही, अगदी अवघे पाचच मिनटं लागले आणि छानपैकी ना दोन्हीसुद्धा मस्त एकत्रच मी वाफवून घेतले. तर आता इथे फोडणीची तयारी करायची होती, त्यासाठी मग पॅन आधी त्या साईडला शिफ्ट करून घेतला, म्हणजे जो वाफवायला ठेवलेला आहे ना ते एक एकीकडे केलं आणि दुसरीकडे लगेच फोडणीला पण सुरुवात केली. तर कारण नम्रताला पण भूक लागलेली आहे आणि इवन मला पण आज भूक लागली आहे, कारण मुलांच्या ना परीक्षा चालू झालेल्या आहेत आणि त्यासाठी मुलांचे भरपूर वर्कशीट्स आहेत, क्वेश्चन आन्सर्सचे वर्कशीट, इतर अदर सब्जेक्ट्स, तर सगळं घ्यायचं असतं आणि कंटिन्यू मुलांबरोबर स्पेलिंग्स बोलायचे, त्यांच्याकडून करून घ्यायचं, लिहून घ्यायचं, करून करून ना दोन तासामध्ये अगदी खाऊन बसल्यानंतरसुद्धा भूक लागलेली असते आणि आज तर मी उपाशीपोटीच बसलेली. तर मला तर अगदी म्हणजे असं झालेलं की आता मी कधी एकदाचा नाश्ता करेन. पण एवढं आहे की दोन तास ना माझ्या ट्युशनमध्ये कसे जातात ना मला अगदी कळत नाही. अगदी भरकन असं उडून गेल्यासारखं वाटतं वेळ. आणि नुसतं माझ्या घड्याळाकडे लक्ष असतं की बापरे एवढा वेळ जातो आहे, अजून मला भरपूर करून घ्यायचं आहे. आणि त्यात मुलांचा होमवर्क लिहून द्यायचा करायचा भरपूर काही असतं. कारण सकाळी ना पहिली ते चौथीची मुलं आहेत ना, आणि त्यावेळेला कसं एक दोन ज्युनियर ज्युनियर आणि सिनियरची पण दोन मुलं आहेत, मग त्यांचंसुद्धा हात पकडून वगैरे लिहून घ्यायचं असतं, ते करताना भरपूर वेळ जातो. तर इथे आता ना या पॅनमध्ये मी तेल घातलं, त्यात अद्रक लसणाची पेस्ट घातली, कांदा टोमॅटो आणि बाकीचं सगळं जे काय कट केलेलं होतं घातलं आणि शेजवान सॉस घातला. आणि <laughs> जेव्हा मी टोमॅटो सॉस घालत होती ना तर तो पटकन तो खाली जरा पडला आणि ताबडतोबच पुसून घेतलं. कारण ना आपण जर असंच सोडलं की मग ते नंतर तिकडे सुकणार आणि खूप काम वाढतं, मग त्यापेक्षा ना तेव्हाच्या तेव्हा पुसून घेतलेलं बरं वाटतं मला. आणि इथे ना आता हे सगळे पीसेस वेगळे सो म्हणजे असे सुट्टे करून घेतले आणि थोडेसे ग-, गरम म्हणजे थोडेसे होते गरम अजून. तर इथे पाहू शकता मिक्स केल्यानंतर ना खूप छान झालं. थोडंसं ह्याच्यात पाहिजे तर ना आपण पाणीसुद्धा शिंपडू शकतो, पण मी काय पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर आपल्याला थोडंसं ग्रेव्हीसारखं हवं असेल तर त्याच्यामध्ये पाणी शिंपडलं तरीसुद्धा खूप छान होईल. आणि नाश्ता रेडी झालेला आहे. आणि खरंच मी नाश्ता केल्यानंतर ना मला एवढा मस्त वाटला की आपण नक्कीच मुलांच्या टिफिनसाठी किंवा असंच नाश्त्याला बनवू शकतो. तर खूप छान ऑप्शन आहे असं, कारण मुलं चपाती खायला कंटाळतात तर त्यापेक्षा असं देऊ शकतो. त्यानंतर लगेच मी सुरुवात केलेली आहे टेस्ट प्रिपेअर प्रिपेअर करायची, कारण मला नाईन्थ स्टँडर्डला अल्जेब्रा टेस्ट द्यायचा आहे. तर त्यासाठी ना टेस्ट प्रिपेअर करायला घेतलं, पण नम्रताने सांगितलं की राहू दे मम्मी, मी नंतर करेन, तर तू फक्त टिकमार्क करून ठेव की कोणकोणते क्वेश्चन्स लिहायचे आहेत, म्हणजे टेस्ट पेपरमध्ये द्यायचे आहेत. म्हणून मग म्हटलं आता सुरुवात केलेलीच तर आपण टायटल घालूया. चला तर भेटूया पुन्हा, टिल then bye.